हा तिथला दुसरा Katalshilp बघितला आहे, पण हा जो पट्टा आहे ना त्याच्या खालच्या साईडला गाव आहे. पुढं आम्ही चालत जातोय, चालत जातोय. कुठं जायचं इकडे ह्या साईडला वाटत नाही जायला, रस्ते वगैरे काय नाही, असे जागा शोधत शोधत जातोय.
काली माई रानमेवाची काली माई ना, शुभम आमची काली जाईना. चांगल्या बोले.
आयुष्यात हे ॲडव्हेंचर लक्षात राहील. छोटीशी का असे ना पण लक्षात राहील, छोटीशी का असे ना पण लक्षात राहील. भाई या ठिकाणावर येण्यासाठी खूप कष्ट केलेत आम्ही. त्या डोंगरात होतो, तिकडे वरती अटकलेलो, तिकडून खालती समुद्र दिसत होता पण जायला वाटा नव्हत्या खूप. एक कडाला कडाला शेप बघा कोण आहे, सोहम बारगोडे. नमस्कार मित्र हो, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 8 वाजलेत आणि आता निघालो आहे भटकंतीसाठी. पाठीवरती बॅग वगैरे बघताय. आता सकाळचे 8 वाजलेत आणि ऊन एवढा पडतोय ना, रखरखट नुसता. आता माळावरती पोचलो आहे. इकडे समोर बघा चौघजण आहेत, टोप पण घेऊन ठेवलं आहे. मॅगी बनवण्याचं प्लॅनिंग आहे. आता देवळाजवळ पोचलो, इकडून जायचं आहे माळावरती श्री जाकाईदेवी मंदिराच्या इथे. इथे आपल्याला शुभम सोहम वगैरे भेटणार आहेत. त्यांच्याकडे सगळा खायचा सामान असणार आहे, मॅगी, कोल्ड्रिंक्स वगैरे. तर मी बॅग घेतले, बॅगेमध्ये पाणी वगैरे आहे. जास्त काय फिरणार नाही. इकडे एक रानवीताचं एक Katalshilp म्हणून आहे, तिकडे जातोय आम्ही. तर आता जातोय, बघूया. ऊन पण वाढतंय हळूहळू. वरती चढतोय, मंदिराच्या इकडे जातोय, जाकाईदेवी मंदिराच्या इकडे. इकडे धरणावर जायची वाट बघा, जागाच नाही, पूर्ण गवत, पूर्ण शांतता आहे. वरती मंदिराचं काम चालू आहे, चेकिंग चालू आहे. इथे टोपी वगैरे घेतला आहे.
कुठं आता?
7 वाजता निघायचं प्लॅनिंग होतं सगळ्यांचं. 7 वाजता निघणार होते सकाळी, पण उशीर केला. हा इकडनं निघतोय तिकडनं निघतोय म्हणून म्हणून इथंच उशीर केला. सगळे लेट झालं आहे तरी बघूया घरी यायला किती वाजता आहेत. शक्यतो 1-2च्या आत घरी येऊ आम्ही, पण बघूया आता कसं काय, कारण Katalshilp आहे तिकडं मी सुद्धा पहिल्यांदाच जातो आहे. बाकीचे निखिल मला वाटतं जाऊन आलं कातळ शिल्पाच्या इकडे, आणि बाकीचे आम्ही पहिल्यांदाच जातो आहे. आणि तिकडे एक एन्जॉयमेंट म्हणून मॅगी वगैरे बनवून खाणार आहोत जंगलात. मंदिराजवळ पोचलो आहे आता आणि समोरच एक झाड आहे, आजनं दिसत नाहीत. थांब रे, दाखव रे एक. हे बघा आजनं, सकाळ सकाळ आजनं खात आहेत.
जीभ जांभली होती ना.
तिकडं माकडं बसलेत. अरे ऊन वाढणार आहे, आपल्याला जायला किती टाइम लागेल तिकडं?
अर्धा एक तास. इकडनंच जाणार आम्ही ह्या वाटेन सरळ तिकडे चालत. एकूण 8 जण आहोत आम्ही. आता सुरुवात केले चालायची. चला मंडळी, आता सुरुवात तर केले चालायला, पण आता ऊन असं वाढतंय ना, ऊन वाढत जातोय. सकाळी पावसाचं वातावरण होतं पण पाऊस काय पडला नाही आणि आता मध्ये मध्ये ऊन सावली असते. तर मला वाटतं इकडे पुढपर्यंत सगळं कातळाचाच पॅसेज आहे, ते सगळीकडे कातळच आहे. आणि आता इकडे बघा, इथे वचनचा होतं, तिथं पोचलोय आता आम्ही. वातावरण काय मध्ये मध्ये ऊन सावलीच आहे बघा. इकडे फक्त काळे ढग आहेत, सावली आलं तरच मजा येईल. इथं पंजे आहेत कोणाचे तरी बघा, गुरांचे पंजे असे थोडी असतात,
मी काढू का असे वाघासारखे? अरे ते वाघाला वाघाला वाघाला.
वाघाचे पंजे. इथं पंजे होते कोणाचे तरी. या अजून दिसतील जाताना, अजून आहेत
होय.
बघा. आज ना सगळीकडे आता रानमेवा दिसेल, करवंद, आजनं, जांभळं. जांभळं कुठे जास्त दिसत नाहीत. <laughs> उचल बॅग घे.
घेऊया आपण, चल आपण जाऊया चल.
अरे दे घे तर बॅग. हा जा. नाही नाही नाही, व्हिडिओ नाही करत, ही मॉडिफाय वाली बॅग आहे.
अरे मॉडिफाय केली बॅग आहे. नाही बघ इथून बघ, बघ.
कातळ संपलाय आता आणि आता उतर चालू झालाय. तिकडे खाली आहे Guhagar, समोर बघताय खालच्या साईडला आहे Guhagar. जवळ आलोय काय रे कातळ शिल्पाच्या. पावसाचे ढग आहेत जरा हलके हलके वरती. कुठला?
चॉकलेटच्या बनाच्या खाली तो आंबा आहे तो.
हा
खात नाही तो हात. तू मॅप वर बघ ना.
हा इकडून असा खाली गेलाय तो
तो सोड, तू आपला नजदीक काय बघ, समुद्र नजदीक तो
समुद्र इकडे खालच्या साईडला ना.
त्या साईडला घेऊन चल.
चला आलोय लोकेशनवर. इथे एक पहिला Katalshilp आहे. पहिलाच ना, दोन आहेत ना, किती आहेत?
दोन आहेत, दोन.
दोन. ते थांबले तिथं जवळच आहे. पण कुठचा आकार वाटतोय तुम्हाला बघा, काय माणसाचा आकार वाटतोय जरा.
नाहीतर हेच असेल.
अरे मग हे काय आहे? हा ट्रायंगल, हा असा, हा बघ माणूस ते उलटा आणि माणसा हा एवढा मोठा डोका आणि तो मोठा काय गेला एकदम पुढं.
हे हात वाटतात.
अरे तो वरचे दांडे दोन एवढे मोठे,
अरे मेंढे, त्यांना दांडे काढायचे असे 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 काढले नसता, असे सरळ काढला नसता.
मग ते एवढे मोठे दांडे राहिले. त्या लोकांना माहित नव्हतं.
अरे दोनच पाय पाय आहेत ते असे माझे, म्हणजे दोन पाय आहेत ते.
काय एलियन आहे. अरे मग हे काय आहे? हे काय आहे?
अरे हे दोन फुफ्फुस त्याची छाती.
हा बरोबर आहे.
मग हा काय
अरे ते मुकुट वगैरे असते बाबा.
एवढा मोठा इथपर्यंत
हा आणि हे हात आहेत आणि हे माझ्या मते काहीतरी
अरे तेव्हा वेगळा होता, आता वेगळा आहे.
आता त्यांनी घेतला नाही सांग.
सनई सनई.
ते असे म्हणजे कसे असतात ते.
हा तेच तेच.
हे हात वाटतायत.
यांचा काहीतरी वेगळाच विषय चालू आहे तिकडं. वातावरण बघा भारी होत चाललंय आता, पावसाचं वातावरण आहे पूर्ण. इकडे एक Katalshilp होता, या टोप ठेवलाय आम्ही, तिथे एक Katalshilp आहे. आणि त्याच्यानंतरचा इकडे काय हा बघा, हा सेम टू सेम माणसासारखा आकार आहे जरा. म्हणजे एकूण दोन Katalshilp आहेत जवळच, एक तिथे आहे आणि एक इथं आहे, आणि इथे एक परत काहीतरी आहे, पण हा सेम टू सेम माणसासारखा आहे. बहुतेक आता जात आहेत पुढच्या टप्प्यात फिरत फिरत. पावसाने काळोख पण केलाय जरा. हा तिथला दुसरा Katalshilp बघितला आहे, पण हा जो पट्टा आहे ना त्याच्या खालच्या साईडला गाव आहे. म्हणजे आता गावाच्या दुसऱ्या डोंगरात आलो आहे, वरच्या भागात सपाटावरती, तिकडून आलो आम्ही त्या साईडनी. आणि इकडे खाली guhagar बाग वगैरे हा सगळा परिसर आहे आणि तिकडे समुद्र आहे. बहुतेक पोरं समुद्राच्या जवळ जायला बघतायत. तर मित्रांनो दोन Katalshilp तर बघितलेत आणि आता तिकडे समोर पुढे समुद्राच्या दिशेने जातोय आम्ही आता. बघूया, मला वाटतं तिकडेच सगळं आता खायची काय व्यवस्था आहे ती करणार आहेत, म्हणजे मॅगी वगैरे बनवणार आहेत तिकडेच. तर बघूया आता. तर पावसाने सुद्धा वातावरण केलं आहे, पाऊस आला तरी चालेल पण ऊन नकोय, सावली तरी चालेल, सावली किंवा पाऊस. एक हा खाणीसारखा एरिया आहे काहीतरी, बहुतेक इथं पाण्याचा साठा होत असेल पावसाळ्यात तरी. पूर्ण सगळं सुकलेलं आहे माती आता. नुसते फोटो फोटो काढायला आलायस काय रे? पोराची स्माईल बघ. ते बॅग त्याच्याकडे दे रे, त्याच्याकडे बॅग ठीक वाटते, घे ना घे ना.
ही एक नंबर आहे.
पुढं आम्ही चालत जातोय चालत जातोय, कुठं जायचं इकडे ह्या साईडला वाटत नाही जायला, रस्ते वगैरे काय नाही, असे जागा शोधत शोधत जातोय. बघूया आता समुद्राच्या साईडने एक चांगलीशी जागा पकडून चूल वगैरे मांडून तिथंच मॅगी बनवून पार्टी करायची. हे पुढून पण जागा आहे एक ना तिकडून, तो तिकडून सपाटावरून जागा आहे. अरे भाई ये इकडून बघ, तिकडून जागा आहे ती बघ. तर मंडळी आम्हाला आता समुद्र दिसायला लागलाय. आता पोचलोय रेडद्याच्या वरच्या साईडला, म्हणजे तिकडे राहायला पाठी आमचा गाव खालच्या साईडला, म्हणजे डोंगरावर आता मी. आणि इकडे रेडदा वगैरे सगळा पॅसेज आहे. ह्या साईडून डोंगराच्या पलीकडून, म्हणजे ह्या साईडला अजून एक डोंगर आहे, तिकडून आम्ही समुद्रावर जातो. आणि खाली दिसतोय तो समुद्र, जरा जरा दिसतोय. तर बघूया जवळ पोचू.
तर मित्रांनो, एक प्रॉब्लेम झाला आहे की आम्ही रस्ता हरवलोय, रस्ता भेटत नाही. गुगल मॅप पण टायमाला चालत नव्हता आणि प्रत्येकजण आता हातातून फाटी वगैरे घेऊन जात आहेत, कारण पुढे फाटी भेटेल टायमाला नाही भेटेल काय माहीत नाही. समुद्राजवळ जात आहेत ना, आता समुद्र जवळजवळ दिसायला लागलाय, इकडून जागा नाही.
लेवल 1.
बरोबर 1 तास झालाय आम्हाला चालून.
हे भाऊ आतमध्ये रिक्स घेऊया.
व्ह्यू बघ, हे व्ह्यू बघ.
रिक्स घेऊया आपण मॅन वर्सेस.
मित्रांनो, व्ह्यू दाखवतो तुम्हाला, बघा. ओ भाई खतरनाक. बरोबर 1 तास चालल्यानंतर आणि थोडेफार कष्ट केल्यानंतर आम्हाला असा व्ह्यू दिसतोय. परत मागे जातोय आम्ही, पुढं रस्ताच नाही, वाट नाही. परत एकदा वाट चुकलोय.
मैं हूँ जंगली.
आता थोडीफार मेहनत घ्यावी लागणार आहे, इथून खाली उतरायचं आहे.
हे तो टोपवाला कुठे गेला? रस्ता असा नाहीये.
इधर से जाना आसान नहीं है.
शुभमच्या मोबाईल
Drinks break, drinks break.
पाणी वगैरे पिऊन घ्या सगळ्यांनी.
पोचलो नाही.
Cancel cancel
बहुतेक उतरायला जागा नाही, नाही उतरायला जागा.
कॅन्सल. मला माहिती म्हणजे आलत आहे भेंडी.
समोर ट्रॅप आहे रे, तिथं काटे वगैरे आहेत.
जंगल दिसतो ना, जंगल काय काय भेटायला जास्त तुला. आणि याच्यातून गेलो तर आणि हरव
चला अजून एकदा आपला पोपट झालेला आहे तिसऱ्यांदा.
खाली जायचंय रे.
अरे पण जाणार तरी कुठून, त्या साईडून जायला होती जागा पण बराच लांब पडेल रे.
पायथ्याला गेला असता.
आता चौथ्यांदा आमचा पोपट झालाय.
काय बोलतो
चौथ्यांदा आता आम्ही वाट हरवलोय परत एकदा. आता मागे आलेलो शोधायला, बहुतेक गुगल मॅपने तरी वाट दाखवत होते तिकडे जागा आहे, पण तिकडे सुद्धा जागा नाही. आता परत रिव्हर्स मारला इकडून आम्ही. तोंडाची पण वाट लागली, नुसता घाम, गरम वाढते, गरमी वाढते.
चिकचिकीत सगळा झालंय.
कधी जागा भेटेल की नाही काय माहित नाही. आता अपोजिट राहतोय ranvi बीचच्या. बघा जागा बघा कशी आहे जंगलातून, पाटा भेटत नाहीत. नशीब शूज घातलेत,
मी पण जरा नशीब.
नाही तर हालत बेकार आहे. स्पॉट क्रमांक 5, इथून पण उतरायची जागा नाही.
नको आता त्याला जाण्यापेक्षा इथेच कुठेतरी
तिकडनं जवळ होतं पण इकडे उतरायला चान्स नव्हता सगळं.
जंगल जंगल. काय तुझ्या तोंडावर 12 वाजलेले दिसत आहेत.
दमलोय.
नकोसा झाला, आता 13 वाजते. कसं वाटतंय माझ
एन्जॉय करतोय.
घण्या जंगलातून? कसं वाटतंय?
अवतार बघ आज भाई, घामान पूर्ण.
बेकार अवस्था आहे, बेकार अवस्था झाली. घामाघुमांग आईला उंबील चढतायत.
खाली गाव झालं राण्या पुढे तू
बेकार अवस्था झाले. आयुष्यात हे ॲडव्हेंचर लक्षात राहील.
पुढे तर पुढे तर थांबू नको.
छोटीशी का असते ना पण लक्षात राहील. छोटीशी का असे ना पण लक्षात राहील.
झाला.
फायनली मित्रांनो रस्ता भेटलाय. आता जीवात जीव आलाय. बेकार अवस्था झाले.
काली मै रानमेवजी काली महिना शिव आमची काली देना. चांगल्या बोले.
शांतने बोले.
आता सगळे निवांत चालतात आरामात, वाट भेटले त्यांना म्हणून. आलोय वजीरडोवा जवळ ना, हे वजीरडोह ना खाली, बहुतेक खाली वजीरडोह समोर आहे तिकडे समुद्राचा रस्ता, इकडनं शॉर्टकट आहे. तो बघा, तो एक आहे तिकडच्या डोंगरातून.
गाईज, आम्ही पूर्ण घामटलोय.
हां,
आता आमची अशी वाट लागली आहे ना, आम्ही वरतून आम्ही खाली आलोय.
घामटलोय बिचारा मुंबईकरी.
बेकार अवस्था झाले.
बेकार अवस्था झाली.
आणि बॅगची अवस्था बघा,
लाईफ टाईम ही ॲडव्हेंचर लक्षात राहील. आणि ह्याच्या बॅगची अवस्था बघा कशी आहे.
सध्या परिस्थिती बेकार, आम्ही धागे बांधू.
हे आमचे टोपवाले दादा सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत टोप घेऊन आहेत.
निखिल एक झलक दाखव, झलक दाखव निखिल, निखिल निखिल एक झलक.
बघ, अंगातली मस्ती कमी होत नाही. फायनली मित्रांनो आम्हाला वाट भेटलेली आहे. आता पोचलोय आम्ही समुद्र किनाऱ्यावरती.
कडक रे, एक नंबर रे.
त्या डोंगरात गेलेलो आपण, तिकडे होतो ना, त्या डोंगरात आम्ही सरळ होतो. तिकडनं वाट भटकत आहे जो कुठं गेलो, इकडनं बाहेर पडलो. आणि फायनली बघताय तुम्ही, थोडा डेंजरस आहे पण क्लासिक, खतरनाक.
हे निसर्ग तुम्हाला कधीच बघायला
भाई या ठिकाणावर येण्यासाठी खूप कष्ट केलेत आम्ही. त्या डोंगरात होतो, तिकडे वरती अटकलेलो, तिकडून खालती समुद्र दिसत होता पण जायला वाटा नव्हत्या, खूप डेंजरस एरिया होता. म्हणून अशा डोंगरातून आम्ही तिकडे वरती गेलो, तिकडच्या कुठल्या तरी मोठ्या डोंगरातून उतरलो आणि इकडून बाहेर आलो. आणि असा काही आता व्ह्यू दिसतोय
शुभम कर व्हिडिओ आणि मला पाठव.
बघा, खतरनाक. कसं वाटतंय आता मग?
एक नंबर वाटतंय.
कष्ट केल्यानंतर असा व्ह्यू बघायला भेटलाय आम्हाला फार. हे बघा इकडे खालती गेलेत आणि मला वाटतंय पावसाला सुरुवात झाली. कसं वाटतंय मग?
मस्त मस्त. आपण इकडं आलोय किती तिकडून.
डोंगरातून आम्ही एवढी bhatkanti केली ना, थोडा रिस्की आहे पण.
शुभम केलीस का व्हिडिओ?
या डेंजर वाटातून आता उतरत आलोय, खाली पोचलोय.
हे माझा एक फोटो काढ नाही इथं. ए थांब थांब.
बाकीची पोरं गेलेत पुढे. जाकाई देवी मंदिराच्या इथून निघालो, तिथून Katalshilp बघायला गेलो आणि खूप ठिकाणी आमची खूप हालत झाली, रस्ता भेटतच नव्हता. त्याच त्याच जागेवर आम्ही फिरत होतो गोल.
तो ह्याच्या पलीकडचे जे डोंगर आहेत, म्हणजे ह्याच्या पलीकडचा जो पहिला डोंगर आहे तिकडे आम्ही त्या डोंगरात होतो वरती. आणि मग नंतर ह्या डोंगरात येऊन हा सगळा डोंगराचा भाग आहे, ह्या डोंगरातून आम्ही तिकडून येतो बीचवर. म्हणजे जेव्हा आम्हाला या बीचवर येत असते ना तेव्हा ह्याच डोंगराच्या वाटेतून इकडून उत्तरातून येतो. आणि ह्या डोंगरांच्या मध्ये जो पारा आहे आणि त्याच्या ऑपोजिट हा डोंगर आहे ना, त्या डोंगरातून आम्ही आलो आहे तिकडून असा चालत. खूप डेंजर आहे चालायलासुद्धा. आणि आता पाऊससुद्धा आला आहे बघा, पावसाचा माहोल. इकडे फोटो वगैरे काढतायत आणि इथं आता पार्टीला सुरुवात. हा जो समोरचा किनारपट्टीचा भाग आहे तो गणपती विसर्जन करतात, म्हणजे गणपती विसर्जन करतो आम्ही त्या ठिकाणी. आणि तिकडे पोहायला वगैरे जातो. म्हणजे हा सर्व जो भाग आहे ranvi समुद्र किनारपट्टीचा आहे. पार्टीसाठी चूल पेटवले, खूप मेहनत लागले चूल पेटवायला. इकडे टोमॅटो वगैरे कापतायत मॅगीसाठी. वरतून पाऊस पडतोय, खूप जोराचा पाऊस आता सुरू झालाय. इथं जुगाड बघा काय चाललंय.
मस्त गरम वाटतंय इथे बसल्यावर.
मस्त पाऊस आलाय आता. खरं म्हणजे यायला नाही पाहिजे, कारण मोबाईल वगैरे सुद्धा आहे आणि मॅगी बनवताना प्रॉब्लेम होतोय, आग वगैरे विझू शकते, पण मजा येते.
तिघांनी जावा ना कोणतरी, तिघच आणायचे फक्त.
एक कडाला कडाला शेफ बघा कोण आहे, सोहम बारगोडे. पाऊस आलेला म्हणून बॅगा तिकडे वरती ठेवलेल्या आहे. आता पाऊस गेलाय, आता सुरुवात करतोय पार्टीला.
बसू. ए सोम जा बसा तुम्ही.
चमचा वगैरे नाही, असा हातानंच खाणारा. मॅगी, सूपवाली मॅगी,
सोम पडतोय ते.
सूप जास्त झालाय मॅगी. हे या रे, हे बघा जुगाड, स्टिक, चॉपस्टिक चॉपस्टिक चॉपस्टिक.
ए बघ तू खायला बस आणि पडतोय.
आता ऊन येत जातोय.
12:15 वाजलेत आता. पार्टी वगैरे सगळं आटपलं आहे, कचरा वगैरे पण सगळा जमावला आहे, एकत्र पिशवीत गोळा केला आहे कचरा आणि आता निघालो आहे.
कचरा बिचरा आम्ही सगळा साफ केलाय.
तर मित्रांनो, आज भटकंतीला खूप मजा केली, पार्टीसुद्धा केली आणि Katalshilpसुद्धा पाहिलं. जर ही व्हिडिओ बघून कोण इकडे Katalshilp पाहण्यासाठी येत असेल किंवा जंगलामध्ये jungle safaari करण्यासाठी येत असेल तर अगोदर एक्सपिरियन्स असणाऱ्या लोकांसोबत तुम्ही या, कारण शक्यतो एकटे किंवा नवीन असाल तर येऊ नका. कारण आम्ही जेव्हा जंगलामध्ये आलो, jungle safaari करत होतो, Katalshilp पाहिलं आणि त्यानंतर आम्ही जेव्हा जंगलामध्ये गेलो त्याच्यानंतर आम्हाला वाटच भेटत नव्हती समुद्रावर येण्याची खालती. आम्ही अर्धा एक तास जवळपास त्याच त्याच जागेवर घुमत होतो जंगलामध्ये, नेटवर्कसुद्धा नव्हतं आणि म्हणजे थोडक्यात हरवलंच होतो आम्ही. नंतर आम्हाला वाट भेटली आणि तिथून मग आलो आम्ही डायरेक्ट खाली माचीच्या इकडे, पाठून त्या डोंगरावरनं आलो असं. पण जर तुम्ही येत असाल ना इकडे ह्या साईडला तर एक्सपिरियन्स असणाऱ्या लोकांसोबत या, एकटं कधी येऊ नका. सो हेच सांगतोय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. मी ह्याच गावचं आणि हे Katalshilpसुद्धा आमच्याच गावामध्ये येतं, तर मी सुद्धा बऱ्यापैकी त्या भागामध्ये फिरलेलो आहे. आता इकडचं सुद्धा jungle safaari मी केलेली आहे मित्रांसोबत, सो त्यामुळे आम्हाला थोडीफार सुद्धा माहिती आहे. तर एकटे कधी येऊ नका हेच सांगणार. सो ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. आज खूप मजा मस्ती केली, काही आठवणीसुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जपल्या गेल्या. हीच मजा असते गावाकडची, bhatkanti करायची, मित्रांसोबत पार्टी करायची किंवा अशाच छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या गावाकडे अनुभवल्या पाहिजेत. सो मित्रांनो, आता मी सुद्धा थोडे दिवस गावी थांबणार आहे, त्यानंतर बहुतेक मुंबईलाच असणार आहे मी. सो मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय.
तुझ्या जीवाचा जीव मत गुल, तुझ्या पीरतीचं वाचतंय बल, तुझ्या तोंडाला तोंडामध्ये तुझं.
बेकार अवस्था. हा डोंगर बघताय, त्या डोंगराच्या त्या साईडला. अरे गप.